नवी मुंबईकरांना मोठा दिलासा देणारी बातमी आहे. नवी मुंबईमध्ये आता मेडिकल कॉलेज आणि त्याचबरोबर शासकीय रुग्णालयाला मंजुरी मिळाली, त्याच्या टेंडर देखील आज निघालेला. आपल्यासोबत भाजपचे आमदार मंदा म्हात्रे, आपण त्यांच्याशी बोलूया. ताई, काय म्हणाला, कोविडच्या काळामध्ये आपण पाहिलं होतं की नवी मुंबईची परिस्थिती काय होती. नुसतं नवी मुंबईच नाही तर ठाणे ग्रामीण असेल, रायगड ग्रामीण असेल, मुंबईतले देखील अनेक पेशंट या ठिकाणी आले होते आणि नवी मुंबईमध्ये खूप मोठा म्हणजे आरोग्यावरती भार पडला होता. एक मोठा निर्णय आपल्या माध्यमातून झालेला आहे, नवी मुंबईकरांसाठी दिलासा देणारी बातमी.
कोविड काळामध्ये ज्या परिस्थितीला नवी मुंबईकरांनी जे तोंड दिलं, अनेक ठिकाणं फोन यायचे की आमचे नातलग आहेत, आमचे आई वडील आहेत, जागा नाही. अपोलोमध्ये गेल्यावर काही मरायचे, पण मेल्यानंतर त्यांचे 5-5, 10-10 लाख बिल. आता मुंबईला मेडिकल कॉलेज आहे, हॉस्पिटल आहेत, ठाण्याला आहे, मग नवी मुंबईत का नको? मग त्यावेळी मी तो प्रश्न सभागृहात मांडून हे मेडिकल कॉलेजसाठी जो भूखंड सिडकोकडून मिळाला, त्या मिळाल्यानंतर अनेक लोकांनी त्यात राजकारण करून तिथे खेळाचंच मैदान व्हावं अशी मागणी करून त्या भूखंडाला खूप विरोध केला. पण नंतर सगळ्यांना मी आमच्या लोकांना समजून सांगितलं, मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री, की हॉस्पिटलची किती गरज आहे. आपल्याला माहिती आहे 25,000 लसीकरण मी आदरणीय पंतप्रधान मोदी साहेबांच्या माध्यमातून APMC मार्केटमध्ये केलं, माताडी मापाडींना, जो गरीब वर्ग आहे, जो 800-900 रुपये देऊन लसीकरण करू शकत नाही. मग अशा वेळी आपल्याला एक super specialist hospital, medical college, आपले इथले जे विद्यार्थी आहेत, जे शिकतात, जे गरीब आहेत, त्यांच्यासाठी नॉर्म्स बनवून किती त्यांनी मार्क आणले पाहिजे आणि कसं त्यांना इथे कमी पैशामध्ये उत्तम शिक्षण आणि त्यांनाच त्याच हॉस्पिटलला नोकरी मिळेल, प्रॅक्टिस करायला मिळेल, अशा पद्धतीने आज पहिला टप्पा आपण 250 कोटीचा आज काढलेला आहे आणि त्याचं टेंडर निघालेलं आहे. पुढचा टप्पा ह्याच्यानंतर तोही काढणार. 800-850 कोटीचा खर्च आहे कारण हॉस्पिटल आणि मेडिकल कॉलेजला. काही लोक मागचं पुढचं काढतात, पहिल्याच्या हॉस्पिटलला सुविधा नाहीत, अमुक नाही तमुक नाही. आपण विचार करा, मानखुर्द गोवंडीपासून सगळे लोक एकाच वाशी हॉस्पिटलला येतात. एका हॉस्पिटलवर मीनाताईवरती, बेलापूरवरती, उलवा, करंजा इथून सगळीकडनं हॉस्पिटलवर ताण पडतो आणि हा ताण काही कमी होत नाही. डॉक्टर मिळत नाही MBBS झालेले, कारण त्यांना प्रायव्हेट केलं तर पगार जास्त मिळतो. पालिकेत एक ठराविक पगार असतो, तो सुद्धा आम्ही आता वाढवून देण्याचा प्रयत्न करतो, जेणेकरून आमच्याकडे, म्हणून आपण मेडिकल कॉलेजमध्ये विद्यार्थी शिकण्यासाठी ठेवतो की तेच विद्यार्थी पुढे आपल्याला कामाला येतील.
एक सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा होता, 2 वर्षापासून मेडिकल कॉलेज आणि रुग्णालयाचा हा प्रस्ताव जो होता हा थांबला गेला होता, काम सुरू होत नव्हतं. आपल्याच पक्षातल्या काही नेत्यांनी याला विरोध केला गेला होता, परंतु तुमच्या पाठीशी मुख्यमंत्री असे दोन्ही उपमुख्यमंत्री ठामपणे खंबीर उभे राहिले आणि महायुतीचं सरकार होतं म्हणून तुम्हाला हे शक्य झालं, अन्यथा तुमचा हा काम होऊ शकलं नसतं असं वाटतं.
नाही, कारण असं होतं की आमची सत्ता असताना सुद्धा आमचेच लोक ते पण एका चांगल्या प्रोजेक्टला, हॉस्पिटलसारखं जिथे गरीब लोक आहेत, MGMला गेलं 1 लाख रुपये ठेवा मग तुम्हाला ॲडमिशन मिळतो. तो रिक्षात पेशंट मेला तरी कोण विचारत नाही. तुम्ही कुठल्याही हॉस्पिटलला जा, DY पाटीलला जा, इथे जेवढी प्रायव्हेट हॉस्पिटल आहेत ती परिस्थिती कोविड काळात लोकांचा रोजगार गेला, नोकऱ्या गेल्या, आज हॉस्पिटलला पैसे भरायला नाही तितके. आणि ही मंडळी जी आहेत फक्त मला क्रेडिट मिळू नये हा प्रस्ताव त्यांना कधी सुचला नाही, तो मी आणला म्हणून त्याला विरोध होता. हे मी माननीय मुख्यमंत्री उपमुख्यमंत्र्यांना सांगितलं की काळाची गरज आहे. आपण 25 वर्षापूर्वी नवी मुंबई कशी असेल हा जर विचार करायचा असेल तर आज सुपर स्पेशलिस्ट हॉस्पिटल आणि मेडिकल कॉलेज गावागावामध्ये व्हायला लागलं. हे तर शहर आहे, मग या शहरात या सुविधा नको का? आजूबाजूची गावखेडेसुद्धा इकडेच येतात, काही झालं तरी गाडी त्यांची नवी मुंबईकडेच वळते. आणि विरोध करणाऱ्यांच्या आज तोंडावर चांगली चपकार बसलेली आहे की इतका विरोध करून हे टेंडर होऊच नाही म्हणून सातत्याने अधिकाऱ्यांवर प्रेशर आणलं. शेवटी मी त्या दिवशी मुख्यमंत्र्यांना भेटली, उपमुख्यमंत्र्यांना, त्यांनी सांगितलं देवेंद्रजी सांगितलं हॉस्पिटल हे मंदाताईचं होणारच आणि होऊन राहणार. मुख्यमंत्री बोलले तेव्हा हे काल टेंडर प्रोसिजर झालेले आहे. खूप प्रेशर होतं त्यांच्यावर की नाही हे होऊन द्यायचंच नाही, आचारसंहितेनंतर काढा, काही काहींचे फोन गेले, पण आज झालेलं आहे. माझे जे नागरिक आहे, गोरगरीब नागरिक, मिडल क्लासचे नागरिक इथे राहतात, त्या जनतेला आज खूप मोठा दिलासा मिळालेला आहे आणि त्याचा आनंद मला खूप मोठा आहे आज.
नक्कीच आपण पाहतोय की पक्षातल्या अंतर्गत हा वाद होता आणि स्थानिक नेतेच, पक्षातल्या स्थानिक नेत्यांनी ह्या रुग्णालयाला विरोध केला गेला होता, परंतु मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री ठामपणे माझ्या पाठीशी उभे राहिले म्हणून हॉस्पिटल आणि मेडिकलसारखा हा प्रस्ताव, हे काम जे काम आहे ते पूर्णत्वास आलं आणि त्याचं टेंडर निघाल्याचं आमदार मंदा म्हात्रे यांनी सांगितलेलं आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट अनिस बाबरसह विनय म्हात्रे, NDTV Marathi, नवी मुंबई.